हा कार्यक्रम नेमका काय होता, किती वेळ या कार्यक्रमाचं नियोजन आहे आणि याला केवळ निमंत्रितांना किंवा स्टेडियमची कॅपॅसिटीचा विचार न करता सर्वांना हा प्रवेश मोफत देण्यात आलेला होता, ओपन करण्यात आलेला होता आणि त्याच्यामुळे हा प्रकार घडलाय.
आत्ताचा जो कार्यक्रम सुरू आहे हा विधानसभा आवारात सुरू आहे Karnataka च्या. तिथे सुरुवातीला ही ट्रॉफी नेण्यात आली, विजय ट्रॉफी नेण्यात आली आणि त्याच्यानंतर खेळाडूंचा सत्कार Karnataka सरकार कडून करण्यात आला.
हो
पण त्याच्यानंतर मात्र RCBनं एक खास कार्यक्रम आयोजित केला आहे तो चिन्नास्वामी स्टेडियमवर आणि या स्टेडियममध्ये हजारो प्रेक्षकांच्या उपस्थितीत त्यांचा खेळाडूंचा सत्कार करण्यात येणार होता आणि त्यासाठी स्टेडियमच्या बाहेर, स्टेडियममध्ये ऑलरेडी तिथे पब्लिक आहे आणि स्टेडियमच्या बाहेर आपल्या चाहत्या, आपल्या खेळाडूंना पाहण्यासाठी पब्लिक आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतायत. आणि आत्ता अपडेट अशी आली आहे की या सगळ्या चेंगराचेंगरीत तब्बल 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती अमोल समोर येते. ही फार मोठी घटना आहे, एक दुर्दैवी घटना आहे, कारण काल विजयी जल्लोष जिथे पाहायला मिळाला अहमदाबादच्या स्टेडियमवर आणि त्यानंतर अवघ्या काही तासांच्या आत ही दुर्दैवी घटना घडते.
हो,
अमोल,
निश्चितपणे 7 जणांचा मृत्यू, काही वेळापूर्वीच 3 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत होती. हा आकडा वाढत चाललेला आहे आणि ज्या प्रकारे 25 पेक्षा अधिक लोक, सुमारे 30 ते 35 लोक या चेंगराचेंगरीमध्ये अत्यवस्थ असल्याचे अपडेट काही वेळापूर्वी समोर येत होते आणि त्यातले 7 ते 8 जण अत्यंत गंभीर असल्याची माहिती समोर आलेली होती. त्यानंतर या क्षणी जो आकडा समोर येतो आहे 7 जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे. अर्थात प्रशासनाकडून अधिकृतरित्या याची घोषणा करण्यात आलेली नाही, मात्र आता सध्या जी अपडेट समोर येते, जी माहिती समोर येते त्यानुसार या घटनेचं गांभीर्य किती आहे हे यावरून आपल्याला समजू शकेल. 7 जणांचा या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे. 32 ते 33 हजारांची क्षमता असणारं हे चिन्नास्वामी स्टेडियम, मात्र या स्टेडियमवर या सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी 1 लाखापेक्षा अधिक प्रेक्षकांनी एकाच वेळी गर्दी केली. त्यामुळे या गर्दीला आवरताना पोलीस प्रशासनाची देखील कसोटी लागली आणि या सगळ्यात चेंगराचेंगरी झालेली आहे. या चेंगराचेंगरीमध्ये अनेक जण जखमी झालेले आहेत आणि या जखमींना सध्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे आणि त्यातील 7 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आत्तापर्यंत हाती येते आहे. अजूनही या घटनेचं गांभीर्य नेमकं किती आहे, याची व्याप्ती नेमकी काय आहे हे अधिकृतरित्या समोर आलेलं नाही. अजूनही या ठिकाणी धावपळ सुरू आहे. जखमींना स्टेडियम परिसरातून उचलून रुग्णालयामध्ये दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलीस प्रशासनाने आता या सगळ्या गर्दीला पांगवण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचं चित्र आहे. मात्र अजूनही अनेक जण, अनेक प्रेक्षक या स्टेडियम बाहेर गर्दी करून उभे आहेत. RCBच्या या विजयी मिरवणुकीदरम्यान त्यांच्या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी हजेरी लावण्यासाठी आलेल्या लाखो प्रेक्षकांपैकी काही भागामध्ये चेंगराचेंगरी झाली आहे आणि या चेंगराचेंगरीमध्ये सुमारे 40 जण जखमी झालेले आहेत. हा जखमींचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि सध्या मृत्युमुखी पडलेल्या काही दुर्दैवी क्रिकेट फॅन्सचा जो आकडा समोर येतोय तो आता 7 आहे. 7 क्रिकेट चाहत्यांचा या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाल्याचं कळत आहे. सिद्धेश, ज्या प्रकारे आणखी एक अपडेट समोर येते, पोलिसांच्या लाठीचार्ज नंतर या चेंगराचेंगरीला सुरुवात झाली आणि त्यानंतर जो एक गोंधळाचं वातावरण निर्माण झालं त्याचा हा परिणाम असल्याचं कळत आहे. काय अजून अपडेट्स नवीन या माहिती घटनेबद्दलचे समोर येतात?
आपण पाहिलं तर आज विधानसभेबाहेर देखील खूप मोठ्या संख्येने रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे चाहते जमले होते आणि त्यावेळी सुद्धा खूप मोठ्या संख्येने RCBचे जर्सी घालून त्यासोबत RCB RCBच्या घोषणा देत हे सगळे लोक जमले होते.
सोमेश
दरम्यानच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती जर आपण पाहिलं तर पोलिसांकडून खबरदारीसाठी म्हणून एक बैठकही घेण्यात आलेली होती. पण या सगळ्या बैठकांमधून किंवा ज्या प्रकारची सुव्यवस्था अपेक्षित होती प्रशासनाकडून ती कुठल्याही प्रकारे झाली नाही असं आपण आता नक्की म्हणू शकतो. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीने लोक हे विधानसभेच्या बाहेर जमले होते, त्यानंतर मग मोठ्या संख्येने ते सगळेजण चिन्नास्वामी स्टेडियमच्या इथेही जमले होते आणि या दरम्यानच्या काळामध्ये जेव्हा मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि चीफ सेक्रेटरी शालिनी रजनीश आणि इतर पोलीस अधिकाऱ्यांनी त्यामध्ये स्वतः पोलिसांचे DG आणि IGP MA Salim, Bengaluru सिटीच्या शहराचे पोलीस आयुक्त बी ज्ञानंदा हे सगळेजण या संपूर्ण तयारीच्या बैठकीमध्ये हजर होते.
मुख्यमंत्री DK Shivakumar सध्या आपण पाहतो आहोत, ते याविषयी काही घोषणा करतात का, काही माहिती देतात का, हे बघणं आता याकडे आपलं लक्ष असेल.
Karnataka चे उपमुख्यमंत्री DK Shivakumar जे विधानभवनातील सत्कार सोहळ्याला उपस्थित होते ते माध्यमांना प्रतिक्रिया देत आहेत. आपण ऐकूया ते काय म्हणतात.
See, the entire Karnataka is excited. We are very happy to all the Karnataka youngsters and all the section of the people, from old age to youngsters. They prayed, they loved, they gave their strength, and after 18 years long, we could succeed. And I would like to congratulate Mr. Kohli, who stood like a rock for this. His loyalty to Karnataka has paid royalty. He has given his heart, he has given his love, he has given his youth and all his strength to the success. I hope this will be the beginning, and days to come, the years to come, we are going to achieve the same cup remains with RCB.
तर RCBच्या विजयाबद्दलची ही प्रतिक्रिया होती उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांची. या चेंगराचेंगरीवर सध्या त्यांची प्रतिक्रिया आलेली नाहीये. कशा प्रकारे ही चेंगराचेंगरी झाली याची प्राथमिक माहिती मात्र आता समोर येते आहे. 32,000ची कॅपॅसिटी असणाऱ्या चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर 1 लाखापेक्षा अधिक गर्दी एकाच वेळी जमा झाली आणि ही गर्दी स्टेडियममध्ये घुसत असताना पोलिसांनी या गर्दीला मज्जाव केला. काही ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि त्यानंतर अचानकपणे एका परिसरातला जमाव आक्रमक झाला आणि या चेंगराचेंगरीला सुरुवात झाली. लोकांची धावपळ सुरू झाली आणि अनेक जण एकमेकांच्या अंगावर चढून, पाठीवर चढून या स्टेडियममध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागले. या प्रयत्नामध्ये सध्या चेंगराचेंगरी झाल्याचं कळतंय. आतापर्यंत 7 जणांचा या चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण जखमी आहेत. जखमींचा नेमका आकडा वाढण्याची शक्यता आहे. सध्या काही वेळापूर्वी साधारण 25 ते 30 जण जखमी झाल्याचं कळत होतं. मात्र अजूनही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमलेली आहे. स्टेडियमच्या आतमध्ये सुद्धा गर्दी जमलेली आहे आणि स्टेडियमची दारं आता बंद करण्यात आलेली आहेत, गेट्स लावण्यात आलेले आहेत. या गेट बाहेर अजूनही हजारोंच्या संख्येनं नागरिक आणि क्रिकेटप्रेमी उपस्थित असल्याचं कळतंय. आपल्याला स्टेडियममध्ये प्रवेश मिळावा यासाठी ते प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. पोलिसांकडून सध्या जमाव पांगवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोमेश कोलगी आपल्यासोबत आहेत. सोमेश, या क्षणी नेमकं काय घडतंय, काय नवीन अपडेट्स मिळत आहेत?
अजूनही संपूर्णपणे गर्दीवर नियंत्रण मिळवता आलेलं नाहीये, पण ज्या ठिकाणी चेंगराचेंगरी झाली होती तिथल्या अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्यात, त्या जखमींना बाहेर काढण्यात प्रशासन यशस्वी ठरले असं सध्या कळतंय. यामध्ये ज्या 3 लोकांच्या मृत्यूची शंका व्यक्त केली जात होती, तर त्याबद्दल आता असं कन्फर्मेशन कळतंय की 2 पुरुष आणि एका महिलेचा या संपूर्ण चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झालेला आहे. RCBचे जे चाहते आहेत त्यांनी इतकी मोठ्या संख्येने गर्दी केली होती, कदाचित याविषयीचा अंदाज प्रशासनाला यायला हवा होता, कारण ज्या पद्धतीने एअरपोर्टच्या बाहेर गर्दी जमली होती, एअरपोर्टवरून जेव्हा ही सगळी टीम विधानसभेमध्ये गेली तेव्हा विधानसभेच्या बाहेरही हजारोच्या संख्येने RCBचे चाहते जमलेले होते. आणि त्यानंतर मग चिन्नास्वामी स्टेडियमकडे येत असताना या सगळ्या टीमची एक ओपन बस परेड जाणार होती, ती ओपन बस परेड रद्द करण्यात आली. तर त्यावेळी कुठेतरी प्रशासनाला हा अंदाज खरं तर यायला हवा होता की कशा पद्धतीने गर्दी झालेली आहे. विशेष म्हणजे प्रशासनाकडून यासाठी एक बैठकही आज घेण्यात आली होती की या सगळ्या गर्दीचं नियोजन कसं केलं जायचंय, या विक्टरी परेडचं नियोजन कसं होणार आहे आणि या नियोजनाच्या अनुषंगाने जी बैठक झाली त्या बैठकीला स्वतः Karnataka चे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, चीफ सेक्रेटरी, बँगलोरच्या शहराचे पोलीस आयुक्त, ट्रॅफिकचे आयुक्त हे सगळेजण हजर होते. मग असं असून सुद्धा जी खबरदारी घ्यायला हवी होती ती खबरदारी घेतली गेली नाही. गर्दी जेव्हा वाढत होती त्यावेळी योग्य वेळी गर्दीवर नियंत्रण मिळवता आलं नाही. लोक जर आपण पाहिलं आता दृश्यांमधून आपल्याला दिसत असेल की लोक झाडावर चढलेली आहेत, लोक कारवर चढलेले आहेत, जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी लोक उभे राहिलेले होते आणि एवढ्या मोठ्या संख्येने जनसमुदाय एकत्र आल्यानंतर या स्टेडियममध्ये मिळणाऱ्या प्रवेशाच्या अनुषंगानेही लोकांमध्ये काही कन्फ्युजन होतं असं आपल्याला कळतंय. म्हणजे नेमका आमंत्रितांनाच प्रवेश असणार आहे का, की जे कोणी बाहेरून चाहते येतील रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचे त्या सगळ्यांना स्टेडियममध्ये प्रवेश दिला जाणार आहे का, या सगळ्याबद्दल अस्पष्टता होती आणि त्या अस्पष्टतेचा परिणाम म्हणून ही सगळी लोक या गर्दीमध्ये आता चेंगराचेंगरीत सापडली असं आपण म्हणू शकतो. 25 जण साधारणपणे जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, त्यापैकी 6 जण गंभीररित्या जखमी आहेत अशी ही माहिती मिळते. काही लहान मुलांचाही दुर्दैवाने या जखमींमध्ये समावेश आहे रुग्णांमध्ये. त्यामुळे अतिशय वाईट अशी ही दुर्घटना आणि गेल्या काही वर्षांमध्ये घडलेल्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटना पाहिल्यानंतर अनेकदा ही जी एक प्रकारची एका गोष्टीचा वारंवार उच्चार केला जात होता तो म्हणजे गर्दीच्या दृष्टीने एक SOP असली पाहिजे का, एक मार्गदर्शक सूचना, मार्गदर्शक व्यवस्था प्रणाली असायला हवी का, की प्रशासनाने कोणकोणत्या प्रकारचे प्रोटोकॉल फॉलो करायचे, तिथे NDRFचं पथक असलं पाहिजे का, तिथे राज्याच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाचं पथक असलं पाहिजे, या सगळ्याबाबत चर्चाही सुरू होती.
अनेकदा प्रयत्न झाले की याविषयी पॉलिसी फ्रेम केली जावी. म्हणजे आपल्याला आठवतंय की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या वेळी झालेलं स्टॅम्पेड, त्यानंतर गेल्या वर्षी हाथरसमध्ये झालेलं स्टॅम्पेड आणि नंतर बेंगलोरमध्ये घडलेली दुर्घटना, जवळपास सलग भारतामध्ये दरवर्षी एकतरी मोठी गर्दी आणि चेंगराचेंगरीची दुर्घटना घडते. त्यामुळे या दुर्घटनेच्या अनुषंगाने प्रशासनाकडे पुरेशी SOP नाहीये, मार्गदर्शक सूचना नाहीयेत का? कारण प्रशासन जर बैठक घेतं, नियोजन करतं, तर तरी सुद्धा प्रशासकीय यंत्रणा अपयशी का ठरतात हा प्रश्न वारंवार आता उपस्थित होतोय.
तर ज्या प्रकारे आपण पाहतो आहोत सोमेश, 25 जण अत्यवस्थ आहेत आणि मृतांचा आकडा 7 वर पोहोचल्याचं सध्या कळत आहे. अजूनही हा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जाते आहे आणि गर्दीला पांगवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.